नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पीक विमा दुप्पट मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आता तुम्हाला दुप्पट पीक विमा इथं मिळवता येणार आहे, जी की तुम्हाला भरपाई एक हजार दोन हजार जर मिळत असेल त्याहून दुप्पट जर तुम्हाला भरपाई मिळवायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला इथं टाकायचं आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना असं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना इथं टाकणार आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर डायरेक्टली याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथं मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल प्रधानमंत्री पीक विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं साईट थोडं लोडिंगसुद्धा घेऊ शकते. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता पीक विमा भरलेला आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काम करायचं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याचे दुप्पट पैसे इथं खात्यामध्ये जमा होईल. तर आता आपण या पोर्टलवरती आलेलो आहोत. तर इथून आता आपल्याला पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आता जे काही इथं सुरू आहे आपला जो काही हंगाम आहे खरीप दोन हजार पंचवीस, तर तुम्हाला तीन नंबरचं जे काही दिसेल तर इथं तुम्हाला पी डी एफचं ऑप्शन दाखवण्यात आलेलं आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पी डी एफ जे इथं आता ओपन होईल. तर पी डी एफ जे इथं ओपन झालेले आहे तर एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला दाखवल्याप्रमाणे कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये आपल्याला इथं तर तक्रार करायची आहे. तर आता पीक विमा दुप्पट मिळवण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये खरीप ज्वारी, बाजरी, नाच, त्याचप्रमाणे उडीद, मूग, तूर, मका, त्याचप्रमाणे कापूस, सोयाबीन, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने इथं पीक विमा इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता जिल्हा, तालुका, समूह व ग्रामपंचायती तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं बघायला मिळेल. त्यानंतर आता त्यामध्ये तुम्ही जर सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, गहू, हर गहू, हरभरा जे काही खरीप आणि रब्बीचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणत्या अवस्थेमध्ये आता यामध्ये जे काही जिल्ह्याचा समावेश केलेला आहे यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा ज्याचे काही हेल्पलाईन नंबर आहे, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, उस्मानाबाद, लातूर, बीड, तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ज्या शेतामध्ये तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, तर आता पिकाची पीक काढायची अवस्था, पीक उत्पादन खर्चाच्या प्रमाणात, पीक वाढीच्या टप्प्यानुसार येणाऱ्या नुकसान भरपाई गुणक. आता पेरणीच्या आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे खाली दिसेल दिसतच असेल पेरणी आणि लागवड. जर तुम्ही पेरणी केली, लागवड केली तेव्हा तुम्हाला किती टक्के मिळणार आहे? पंचेचाळीस टक्के. त्याचप्रमाणे पीक वाढीच्या अवस्थेमध्ये जर आता पीक वाढत आहे तर त्या वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला साठ टक्के इथं मिळणार आहे. त्यानंतर जी की सोयाबीन असेल त्याला फुलं वगैरे जर आले असतील, फुलं अवस्थेमध्ये जर असेल ते, जसं की तूर असेल किंवा सोयाबीन असेल, उडीद असेल, मूंग असेल, ज्वारी असेल तर त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के तुम्हाला इथं अनुदान मिळणार आहे. त्यानंतर पक्व अवस्थेमध्ये जर ते फळ पिकलं, समजा सोयाबीन आहे ती त्याचे शेंगा जर पिकल्या म्हणजे काढणीसाठी जर आलं ते पण झाड हिरवंच आहे. त्यानंतर तुरीच्या शेंगा समजा त्यामध्ये दाणे पकलेले आहेत म्हणजे पक्वी अवस्थेमध्ये जर असेल तर पंच्याऐंशी टक्के, काढणी अवस्थेमध्ये जर असेल तर शंभर टक्के. तर आता हे गणित तुम्हाला इथून समजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही जर लागवड केली तेव्हा जर तुम्ही तक्रार जर केली लागवडी अवस्थेमध्ये पेरणीच्या वेळेस तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के इथं मिळणार आहे. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आता पीक वाढत आहे, समजा दहा पंधरा वीस दिवस झाले तुम्ही तक्रार केली तर साठ टक्के इथं मिळणार तुम्हाला पैसे. फुल अवस्थेमध्ये असेल, जर झाडाला फुलं वगैरे येत असतील तर त्या अवस्थेमध्ये जर तुम्ही तक्रार केली, जे की जास्ती पाऊस आला, ढगफुटी झाली, चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्तीमुळे जे की तुमच्या पिकाचे झाले तर त्यामध्ये फुलावस्थेमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के, पक्व अवस्थेमध्ये ते फळ पिक पिकलं समजा पीक अवस्थेमध्ये आलेलं आहे पक्क्या अवस्थेमध्ये तर त्यामध्ये तुम्हाला पंच्याऐंशी टक्के इथं मिळणार आहे. काढणी अवस्थेमध्ये आता तुम्ही सोयाबीन कापत आहात किंवा तूर कापत आहात तेव्हा जर तुम्ही तक्रार केली तर तुम्हाला इथं शंभर टक्के भरपाई म्हणजे पीक विमा इथं तुम्हाला शंभर टक्के दिला जाईल, म्हणजे दुप्पट तुम्हाला इथं तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केल्या जातील. तर इथं तुम्हाला दोन आठवड्यापर्यंत चौदा दिवस गारपीट, चक्रीवादळ, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे पाऊस किंवा क कमाल पाऊस जे की वीस टक्केप्रमाणे असणे आवश्यक आहे. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुम्ही पीक विमा जर भरलेला असेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम हे पंधरा दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाईल. तर आता तुम्हाला हे गोष्टी करायच्या आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं फार्मर I D card असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी आणि तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून इथं तक्रार जर नोंदवली तरच तुम्हाला इथं भरपाई तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाईल, अन्यथा तुम्हाला भरपाईचा एक रुपया इथं मिळणार नाही. एकशे दहा टक्के तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुप्पट पीक विमा इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जमा जर झालेली नसेल तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे. तर लगेच तो व्हिडिओ पहा. Thank you.